मोहोळ तालुक्यातील चिंचगाव येथे शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास बंदेनवाज दर्गाजवळ दत्तात्रय वामन वराडे, वयवर्ष एक्कावन्न, यांचा इंचगाव येथील विजय नागनाथ घुले यांनी अज्ञात कारणावरून कुऱ्हाडीने घाव घालून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेची फिर्याद मैताचा भाऊ नागनाथ वामन वराडे यांनी कामती पोलिसांना दिली आहे. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, मौजे इंचगाव, तालुका मोहोळ येथील बंदेनवाज दर्गा परिसरात सिमेंट कोब्यावर दत्तात्रय वामन वराडे, वयवर्ष एक्कावन्न, राहणार इंचगाव, तालुका मोहोळ हा बसलेला असताना त्यास विजय नागनाथ घुले, राहणार इंचगाव, तालुका मोहोळ याने अज्ञात कारणावरून त्याचा जीव घेण्याच्या इराद्याने कुऱ्हाडीने वार करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आहे. या घटनेची माहिती मिळताच कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.